नमस्कार. आज आषाढी दीप अमावस्या. आपल्या परंपरेप्रमाणे श्रावण मासात प्रत्येक वाराच्या वेगवेगळ्या कहाण्या आहेत. त्यातील आजची दिव्यांच्या अवसेची कहाणी. प्रत्येक कहाणी वाचायला सुरू करण्यापूर्वी आपण गणपतीची कहाणी वाचतो, त्याप्रमाणे आपण ती सुरू करूया. श्री गणेशाय नमः. ऐका परमेश्वरा गणेशा तुमची कहाणी. निर्मळ मळे उदकाचे तळे, बेलाचा वृक्ष सुवर्णांची कमळे, विनायकांची देवळे रावळे, मनाचा गणेश मनी वसावा. हा वसा कधी घ्यावा? श्रावण्या चौथी घ्यावा. माही चौथी संपूर्ण करावा. संपूर्णाला काय करावं? पशा पायलीचं पीठ कांडावं. अठरा लाडू करावेत, सहा देवाला द्यावेत, सहा ब्राह्मणाला द्यावेत, सहांचं सहकुटुंबी भोजन करावं. अल्पदान महापुण्य असा गणराज मनी ध्याईजे, मनी पाविजे, चिंतील लाभिजे, मनकामना निर्विघ्न कार्यसिद्धी करीजे. ही साठा उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.